नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. नुकतेच काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केलेले माजी नगरसेवक हृदयनाथ उर्फ पप्पू भोईर प्रभाग यांच्या घरगुती गणपती बाप्पाच्या दर्शनाला भक्तांची रांग लागली होती. तर पर्यावरण पूरक असा देखावा त्यांनी आपल्या गणपती बाप्पा समोर साकारला आहे. यावेळेस माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले
की गणपती बाप्पा हा खड्डे पडलेल्या रस्त्यातून आला आणि जाताना सुद्धा खड्ड्यातून जातो की काय अशी आम्हाला शंका आहे, कारण की रस्त्यावर पडलेले प्रचंड खड्डे, लोकांना होणारा त्रास आणि प्रशासनाचे दुर्लक्ष यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि गणपती बाप्पाने खड्डे बुजवण्यासाठी महापालिकेला सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना गणरायाचरणी केली. यावेळी माजी नगरसेवक हृदयनाथ भोईर यांनी सांगितले की सर्वप्रथम मी गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. गणपती सणाच्या निमित्ताने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ह्या आधीच्या ज्या मॅडम होत्या इंदुराणी जाखड आणि आत्ताच्या आयुक्त गोयल साहेब या दोघांनाही माझं पत्र गेलेले आहे. गुप्ते रोड तसेच इत्यादी कल्याण डोंबिवलीतील रस्ते असतील, आता गणपती बाप्पा आणताना विघ्न आणतो असे रस्ते झालेले आहेत आणि जाताना मला वाटतं तसेच राहतील, याकरता प्रशासनाने लक्ष घालून ते रस्ते लवकरात लवकर दुरुस्त नाही तर चांगल्या पद्धतीने काम करून ते पूर्ण करावे. गणपती बाप्पांनी महापालिकेला सद्बुद्धी द्यावी, जे कल्याण डोंबिवली ते रस्ते इतर कामे चांगले करतील, अशा प्रकारे पप्पू भोईर यांनी गणरायाचरणी प्रार्थना केली.
सर्वप्रथम मी सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो की गणपतीच्या सणाच्या निमित्ताने आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे ह्या आधीच्या मॅडम ज्या होत्या आपल्या इंदुराणी जाखड आणि आत्ताचे जे आयुक्त आहेत गोयल साहेब, ह्या दोघांनाही माझं पत्र गेलेलं आहे. गुप्ते रोड आणि इतर काही रस्ते आहेत आपल्या कल्याण डोंबिवलीतले, म्हणजे गणपती बाप्पा आणताना पण विघ्न आणतो असं रस्ते झालेले आहेत आणि जातानाही तसेच मला वाटतं राहतील. तर ह्याच्याकरता प्रशासनाने लक्ष घालून ते रस्ते लवकरात लवकर दुरुस्त नाही पण चांगल्या पद्धतीने काम करून ते पूर्ण करावे अशी माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. गणपती बाप्पाने महापालिकेला सद्बुद्धी द्यावी की हे कल्याण डोंबिवलीतले जी रखडलेले रस्ते इतर गोष्टी आहेत त्या व्यवस्थित व्हाव्या, ही सद्बुद्धी द्यावी प्रशासनाला. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.